भारतीय जनता पक्षाचे नेते रविंद्र चव्हाण यांची महाराष्ट्राचे नवे प्रदेशाध्यक्ष म्हणून एक जुलै रोजी निवड करण्यात आली आहे. भाजपचे नेते तथा केंद्रीय संसदीय कार्य व अल्पसंख्याक विकास मंत्री किरेन रिजिजू यांनी ही अधिकृत घोषणा केली. काही दिवसापूर्वीच रविंद्र चव्हाण यांच्यावर भाजपा प्रदेश कार्यकारी अध्यक्ष म्हणून जबाबदारी देण्यात आली होती. मात्र आता त्यांची प्रदेशाध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली आहे. त्यामुळे रविंद्र चव्हाण हे भाजपचे नवे प्रदेशाध्यक्ष असणार आहेत. चंद्रशेखर बावनकुळे यांचा मंत्रिमंडळात समावेश झाल्यामुळे रविंद्र चव्हाण यांच्यावर आता ही जबाबदारी देण्यात आली. रविंद्र चव्हाण यांच्या निवडीबाबत भाजपाने मुंबईत एक कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमात रविंद्र चव्हाण यांच्या नावाची घोषणा करण्यात आली.
अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आपलं संघटन पर्व पूर्ण करत आपण प्रदेश अध्यक्षांच्या निर्वाचनाची प्रक्रिया ही पूर्ण केली आणि आपल्यातलेच कार्यकर्ता म्हणून ज्यांना वर्षानुवर्ष आपण ओळखतो ते रविंद्र चव्हाण आज maharashtra भाजपचे अध्यक्ष झाले आहेत.
maharashtra भाजपा प्रदेशाध्यक्ष पदाच्या निवड प्रक्रियेत फक्त रविंद्र चव्हाण यांनी अर्ज दाखल केला होता. दुसरे कुणीही अर्ज दाखल न केल्यामुळे रविंद्र चव्हाण यांची भाजपचे नवे प्रदेशाध्यक्ष म्हणून बिनविरोध निवड करण्यात आली आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रविंद्र चव्हाण यांची निवड महत्त्वाची मानली जात आहे. रविंद्र चव्हाण हे डोंबिवली विधानसभा मतदारसंघातून चार वेळा निवडून आलेले आहेत. तसेच हे प्रभावी नेते असून त्यांचा तळागाळातील भाजपा कार्यकर्त्यांबरोबर दांडगा जनसंपर्क असल्याचं बोललं जात आहे.
मैं उनको बहुत बहुत बधाई देना चाहता हूं.
प्रशस्तीपत्रकाचं प्रदान केलं जात आहे.
सौगंध मुझे इस मिट्टी की, मैं देश नहीं मिटने दूंगा, मैं देश नहीं मिटने दूंगा.
त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांकडून शुभेच्छांचा वर्षाव त्यांच्यावर होत आहे. अंबरनाथमधील भाजपचे maharashtra प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील यांनी सुद्धा नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
माजी मंत्री तसेच भारतीय जनता पक्षाचे कार्याध्यक्ष रविंद्र चव्हाण साहेब यांना आदरणीय मोदी साहेबांनी आणि शाह साहेबांनी महाराष्ट्राच्या भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली. त्यांच्याबद्दल असलेलं प्रेम एक तारखेला वरळीला आपल्याला पाहायला मिळालं. म्हणजे बसायला सुद्धा जागा नाही किंवा उभं राहायला जागा नाही, एवढं एवढी गर्दी त्या ठिकाणी झाली होती. त्यांच्या अध्यक्षपदाची घोषणा होण्यास होताना रविंद्र चव्हाण साहेबांनी पक्षामध्ये, भारतीय जनता पक्षामध्ये तसं पाहिलं तर कोकणामध्ये, कोकणपट्टीमध्ये भा-, भारतीय जनता पक्षाला फारसं कधी यश प्राप्त झालं नव्हतं. परंतु रविंद्र चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली लोकसभा आणि विधानसभेमध्ये कोकणामध्ये सुद्धा भरघोस मताने उमेदवार निवडून आले आणि हेच त्यांच्या कार्याची पावती म्हणून आदरणीय मोदी साहेब आणि शाह साहेबांनी त्यांना भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्राच्या अध्यक्षपदाचं पदाची धुरा त्यांच्यावर सोपवली.